जोपर्यंत नाव घेत नाही तोपर्यंत मी चहा पिणार नाही.
अयो.
अहो थंड होऊन जाईल, पिऊन टाका, नंतर नाव विचार
मी थंड, मला थंड चहा आवडतो, पण नाव घ्या.
विचार करते तोवर.
विचार करायचा असा विचार करत नाही तर नाव घ्यायचा विचार करतो.
वहिनी पाणी दिलं तर बरं होईना.
घ्या ना. हा,
घे.
घ्या लवकर.
विश्वनाथ.
आतुरतेने वाट
घ्या की अहो. घ्या उखाण्यात ना.
ए ऐका, माझी मम्मी नाव घेते.
नाही येत तू काय? हं?
मन विश्वनाथ.
अं, नाव नाही, पूर्ण नाही येत मला.
संक्रांती दिवशी आमच्या दिराने उचलून घेतलं, लय भारी बायको दिसते म्हणून नाव घ्यायला या- लाजायला लागला काय. होय.
मग काय?
ला- लाज ती कुठं सांगती का नाही?
मग घ्या लवकर.
सांगत नाही, नाव घेताना
आ, बहुतेक आहे ना, येते ध्यानात.
ए नाव घे. ती पिंडीवर बेल गाते वाहून काय आहे ना तसलं.
सहलीला नाही गेली होय? ती नाही, ती जुना पुराणा झालाय लय.
तीच तीच मग घे.
जरा एखादं नवीन नाव.
नवीन.
ती काचचा गलास तसलं घे.
त्यांच्यासारखं one bottle two glass. हा,
My husband was one class काय आहे ते?
my husband first class.
First class होय, म्हणलं वन क्लास.
नाही.
म्हण, घे नाव.
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास. आणि अं,
घेतला.
हा घे की.
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास आणि विश्वनाथ रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा, असं काहीतरी आहे.
विषय काय माहितीये का, आज आहे ना, आज शुक्रवार आहे हाय ना, तर आज आहे ना सगळ्या बायका इथं जमलेत आणि मस्त असं सगळ्यांना वसायचं चाललंय बघा. तर संक्रांती दिवशी यांना वसायचं नव्हतं, अं, अडचण होती, सुताक होतं, त्याच्यामुळं. तर आता सगळ्या बायका जमा झालेत आणि मी पण इथं गावात आले, तर भारी वाटतंय सगळ्यांपासून बसून. बघा कोणाकोणाचं काय काय चाललंय. आता बाई कुठे गेले त्या?
कुठे गेला हो?
तिकडे जाऊन बसल्या.
बघा इकडे आलोय आम्ही.
त्या बाईंनी लई मोठी नावं घेतले ती बरं का बघाशी, दाखवते तुम्हाला नक्की. माझी जागाच नाही.
बघ किती जमले तिथं बायका, वाण लुटतात बघा आज.
सै सै वानगीन पत्र पतीचं नाव पत्र
पत्र्याचं.
पतीचं नाव सांगून दे की.
कर्माच्या कचरीला वाजली एक, नाव कोण घेती रामाची लेक, नाव कोण घेती गहीन दामू पोळची बहीण, नाव कोण घेती काशी दादा शेला दा रामा शेलारची भाची, नाव कोण घेती कानी तर दादा शेलारची राणी.
वा वा. टाळ्या वाजवा की टाळ्या.
सै सै वानग्यान पतीचं नाव सांगून द्या. घे नाव.
युट्यूब वाले, युट्यूब वाले.
पड पडता तिकडे.
बायाच बाया.
हा बायाच बाया. तुला कुणी नाही लावलं?
नको मला.
परत टाक नाही निघत हळदी कुकाचं.
काय बे, दोन्ही बी लावा. हाय बोला.
हाय.
मला तिकडं.
आला नगरात आणि घ्या.
हाय बोला.
हाय बोला की.
थांब की आहे माझी बारकी भावजाई व्यवस्थित आहे.
आणि ती मोठी बाई.
हा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सीताचा वंश आला नगरात घ्या पदरात.
मम्मी कवर चालू आहे आता, कवर चालू आहे.
हो का, आता इकडून आली असंच, आता असंच जायचंय सारखं सारखं.
तर बघ किती आल्या तर बाया.
तर बघा आता ना सगळ्यांना वसून झालेलं, अजून थोडा राहील तिकडं जायचंय मला. आणि ना इथं ना या ताईंचं घर आहे बघा, या ताई इथल्या मा हा, इकडं बघा, या ताईंचं घर आहे या. तर अं, तिळगुळ तिळगुळ राहिलं होतं द्यायचं जरा तुम्हाला पण तिळगुळ. काल घरी आलते आपल्या रानात वावसायला सांगायला, त्याच्यामुळं इतक्या लांब आले या. ही त्यांची सून. भारी वाटतंय बरं का असं संक्रांतीच्या दिवशी नाही का इथं तिथं. ही पहिल्यांदाच आली.
इकडे फिर.
असं चाललंय बघितलं. तुमच्या इकडे असतं का असं? नक्की सांगा कमेंट.
आता तर मग काय तर.
कांतीलाल धेंड्याचं नाव घेते चंद्रसूर्या साक्षाला.
बाडाचा आंबा गरुड पक्षाला.
गरुड पक्षाला. कांतीलालचं नाव घेते चंद्रसूर्या साक्षाला.
चंद्रसूर्य कळलं कळलं.
कळलं का?
हा काचे कंचे.
आताच आताच घ्या घ्या घ्या.
अयो. वन बाटली two glass my husband first class.
वा वा, एक नंबर.
One bottle two glass my.
आणि दुसरं घेऊ दे की नाही बाई.
हा घ्या की.
काचेच्या वाटीत गाजरेचा हलवा आणि विजयचं नाव घेते सवासनीला बोलवा.
हम्म बर, हिथंच थांबते मी, हिथंच थांबते मी.
एक तासभर तरी थांब.
हा घ्या.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलचा कवर आणि विजय माझे पती, मी त्यांची लवर.
हं. अयो
लावर
सागवनी सागवनी टेबलावर पसरल्या सुया आणि विजयने पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
हं.
घ्या अजून नाव घ्या.
घ्या.
घ्या की आता मी किती नाव घेतली? कुणी म्हणलं का मला नाव घ्या? नाही, मी घेतले का नाही?
हा, मी म्हणलं की घ्या.
हा.
मी म्हणलं की घ्या नाव.
म्हणा, घ्या.
हा, घ्या.
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिरण्या, उमेशरावांचं नाव घेते मोहित्यांची कन्या.
वा वा वा.
अंगणी होती तुळस, तुळशीला घालत होते मी पाणी. आधी होते आईबापाची ताणी, आता झाली विकासरावांची राणी.
वा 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 वा. ध्यानात ठेवते मी नाव.
नाही ऐकलं तुम्ही?
ए, आमची सुनबाई घेते हा.
हा, घ्या की.
हळदी कुंकवाला झाली महिलांची गर्दी, सागरराव घालतात पोलिसाची वर्दी.
वा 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 वा.
अजून घ्या, हसू नका, घ्या. चांदीच्या ताटात सोन्याची चैन आणि विजयचं नाव घेते सचिन खुडेची बहीण.
वा वा वा.
झाला आता बस, आता मी नाही सगळी घ्या.
बस वय. घ्या. फिरून फिरून ये म्हणतात, नाव घेते मी. आलेच. हा हा, घ्या की. अहो, तुम्ही तर कुठं युट्यूब स्टार आहे का तुम्ही?
अगं मुर्दुंग ताशा बिशा काढ की.
तर नाही.
टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजतो विना, दादा शेलारचं नाव घेते विठ्ठल विठ्ठल म्हणा.
वा वा वा. आले आले आले. हा, कोण? आव आव. त्या- तुम्ही घ्या.
हम्म, घ्या.
मरीबाई बसली गाड्यावर, लक्ष्मी बसली मोरावर आणि दत्त शेलारचं नाव घेते माझ्या सौभाग्याच्या जोरावर.
वा वा वा. मग
टाळ्या बिळ्या नका वाजवू, त्याला बी कंटाळा येईल.
आता कोण घेते? बर बर, हा घेणार ना. हा, बर बर, हा हा घ्या. हा हा हा, नाही विसरत.
गौतम बुद्धांच्या फोटोला हार घालते वाकून, लालारावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
वा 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 वा. आता तुम्ही मामी बोला. हा, तुमचा नंबर. हा.
गणपतीला वाहते दुर्वा आणि विठ्ठलाला वाहते तुळस, शहाजीरावांचं नाव गेलं मला नाही आळस.
अयो, वा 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 वा. म्हणून तर हा, मग काय तर.
नाही नाही नाही, सातव्याने तुम्ही तुम्ही तुम्ही.
खनखन कुदळी मनमन माती, उभरल्या भीती चितरले खांब, दशरथाच्या घरी जलमले राम. राम नाही म्हटले, नाव नाही घेतले, नावासाठी वंजला गेले. वंजाची बैल झुंजत आली, बापाच्या घरी कौतिक मळा, लावली जाई उगावली बेट. दीपकरावांची कन्या मिळायला दीपकरावांचं नशीब लय मोठं.
वा वा वा.
हा.
हो, घेतलं की.
घेतलं नाही घेतलं?
तेच घेते मग.
हा घ्या, कॉपी नाही मारायची.
नाही, माझंच आहे ते.
हा बरं घ्या.
मेहंदी रंगते हाती, विडा रंगतो ओटी, सुनील रावांचं नाव घेते फक्त तुमच्यासाठी.
वा वा वा. आता तुम्ही.
तिरंगी झेंड्यात अशोक चक्राची खूण, बळीरामचे नाव घेते शेलारांची सून.
वा वा वा. कोण घ्या.
नाही लक्षात नाही आता.
कोण घ्या, हा, घ्या.
घेते हा. काय नाव घे की काय?
नाव घ्या.
खाती काय नसते, नाव घे.
हो काही नाव घेतलं. हा.
पंढरीचा पांडुरंग, शिर्डीचा साई, पिंटूचं नाव घेते त- तन्वीची आई.
तन्वीची आई. वा वा वा.
ऐकलं का नाव?
दारूचा. वा.
ऋतूंमध्ये ऋतू आवडतो वर्षा, ऋतूंमध्ये ऋतू आवडतो वर्षा, अमोलरावांची मी आरची, अमोलरावांची मी आरची, अमोलराव माझे परशा.
वा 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 वा. मालिका. आणखी कोण राहिलं?
आता बस की गं, बस झाली आता.
तो तर त्यांनी बोलवलं मला. नकुशा.
पिंडीवर पाणी घालते वाकून, सतीश रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
वा वा वा. तुम्ही?
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस आणि विजयचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा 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 वा. आलेच आलेच. हा
थोडा चढला का आता?
हा एकच मिनिट. हा थांबा.
लाडू बुंदीचा लाडू बुकीने फोडू, चला दादा शेलार आपण सोमवार सोडू.
हा वा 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 वा. हा.
रामाच्या पायरीवर कुंकू लेते बसून, माझ्या दत्त महाराजाला आयुष्य मागून घेते ब्रह्मदेवाकडून.
वा वा वा. हा.
समुद्राच्या काठी नागनागिनीची वस्ती आणि विजय विजय शेलारांना आयुष्य माझ्यापेक्षा जास्ती.
वा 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 वा. आता ह्या राहिल्यात, बोला. वा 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 वा. तुम्ही का हो? हा घ्या घ्या घ्या. घेतलं. वा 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 वा. हा घ्या. लाजायचं नसतं. किती भरलंय बघा हे डोक्यात. मामा किती भरले डोकं? संक्रांती दिवशी तर इतकं नव्हतं भरलं तेवढं आता भरलं.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालता आदर, छगनरावांचं लांब नदर तर माझ्या डोक्यावर पदर.
वा वा वा.
तुम क्या बोले हमने नहीं सुना.
चलती है गाड़ी निकलता है धूर, छगन के हाथ में गुलाब का फूल.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, कांतीलालचं नाव घेते ना तुमचा मन राखून.
वा वा वा.
विश्वनाथ.
घ्यायचं असतं चांगलं नाव.
चांगलं की असं असतं.
नाजूक अनारशी साजूक तुपात तळावे, परमेश्वरांचं नाव घेते जन्म परमेश्वरांसारखे पती जन्मजन्मी मिळावे.
थांबून थांबून घेतात नाव.
घेतात घेतात.
बोला की बाबा.
सोन्याच्या पाटल्या हाताला दाटल्या, बापूरावांच्या खिशात सगळ्या अत्तरच्याच बाटल्या.
अत्तरच्या बाटल्या.
व्हिडिओ लय मोठा होतो या. झाला आता. चहा नको म्हणलं तर चहासाठी थांबवलं.
असू द्या.
का नाही नाव घेतलं तुम्ही? नाव घ्या. नाही नाही नाही, मी ऐकलं नाही.
विश्वनाथ आमची भांडण.
नाव तुम्ही घ्या. चहा प्यायला लागले तर नाव तुम्ही घ्या.
हा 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 घे नाव.
मला नाव काय येत नाही.
इतका आमच्या भाऊजींचा भारी स्वभाव असून नाव घ्यायला लाज होतं.
हम्म.
घ्या नाव हा.
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास आणि अं,
हा घे की.
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास आणि विश्वनाथ रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
ऐकलं का मग? काय हो, काय म्हणते, झालं चला.
मी आताच होय.
घेतलं होतं. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो.
मी नव्हतं ऐकलं.
घेतलं चहा. हा घेतलं घेतलं. घे- अयो काय करणार, घेतलं घेतलं की.